Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला नवीन रेसिपी पाहिजे आहे, गोळ्याची आमटी. ह्याच्यात आपल्याला भरीव असं सारण भरलेले आहे आणि हे सारण कसं भरायचं, कसं तयार करायचे आणि रस्सा कसा तयार करायचा आहे ह्याची रेसिपी पाहिजे आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. <clears throat> भन्नाट अशी चव देणारी ही रेसिपी आहे. आणि भन्नाट का ह्या वडीत काय सारण आहे आणि ती किती चवदार आहे ही तुम्हाला खाल्ल्यासच कळल. इतकी सुंदर ही रेसिपी आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक प्लेट घेतलेली आहे, सुजीची चाळणी घेतलेली आहे आणि बेसन घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही घरगुती घेऊ शकता, मार्केटचं घेऊ शकता. एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. आता मी चाळून घेणार आहे व्यवस्थित. पीठ चाळून झालेलं आहे. चवीपुरतं अगदी मोजकं मीठ घालायचं आहे. थोडीशी चटणी, लाल तिखट घालायचं आहे. चिमटभर हळद घालायची आहे. कस्तुरी मेथी थोडीशी घालायची आहे, एक चमचा. ओवा थोडासा प्रेस करायचा आहे आणि घालायचा आहे. गरम मसाला किंवा तुम्ही धने पावडर घालू शकता, मी अर्धा चमचा घालत आहे. एक माप कोमट तेल घालायचं आहे आणि आता हे पूर्ण पीठ त्या तेलाला एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून अतिशय घट्ट असा डो करून घ्यायचा आहे. आपल्याला घट्ट करायचा आहे मैत्रिणींनो, अगदी थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. गडबड करायची नाही पीठ तिंबताना, कारण काही पी घरचं पीठ थोडंसं जाडसर असतं घरी दळलेलं बेसन पीठ, पण एकत्रीचं एकदम मऊ असतं, त्यामुळं पाणी एक्सेप्ट करू शकत नाही जास्त. त्यामुळं थोडं थोडं अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि गोळा करून घ्यायचा आहे. एकंदर तुम्ही पाहू शकता किती घट्ट डो मी बनवला आहे. अशा प्रकारचा घट्ट डो बनवायचा आहे, अजिबात पातळ बनवायचा नाही आपल्याला. पांढरे तीळ चार चमचे घेतले आहे आणि बारीक खिसलेलं खोबरं चार चमचे घेतलेलं आहे. आता हे मी कोमट असं भाजून घेणार आहे. फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे. प्रकारे तडतड आवाज आल्यास गॅस बंद करायचा. मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे आणि तीळ खोबरं आता आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्या प्लेटमध्ये मी काढून घेते. त्यात आता आपल्याला घरी बनवलेला थोडासा काळा मसाला घालायचा आहे, अगदी मोजका. चिमूटभर मीठ घालायचं आहे. थोडा गरम मसाला घालायचा आहे आपल्याला, अर्धा चमचा. मस्त असं एकत्र सारण करायचं आहे. आता आपल्याला ह्या पिठाचे छोटे छोटे अशा प्रकारचे गोळे करायचे आहेत, त्याची वाटी करायची आहे. आणि ह्या वाटीत आपल्याला, ह्या बेसन पिठाच्या वाटीत आपल्याला हे सारण घालायचं आहे, मसाल्याचं सारण. आणि तुम्ही ह्याला आकार मोदकाचा देऊ शकता किंवा तुम्हाला जो आवडतो तो देऊ शकता. मोदक मोदकाचा देऊ शकता किंवा तुम्हाला जो आवडतो तो देऊ शकता. आणखीन एक करून दाखवते. अशा प्रकारे वाटी करायची आहे. हे सारण घ्यायचं आहे, असं घालायचं आहे आणि अगदी अशा प्रकारे पुरण जसं भरतं त्याप्रमाणे भरायचं आहे. अशा प्रकारे, किंवा तुम्ही असाही आकार देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला जो आकार आवडतो तो करा किंवा असाही आकार देऊ शकता तुम्ही लंबटोंगळ पाहू शकता अशा प्रकारे. पहा अशा प्रकारची आणखीन एक करून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे पीठ घ्यायचं आहे, अगदी गोटी एवढं पीठ घ्यायचं आहे आणि मस्त असं मऊ जरद पीठ झालेलं आहे तेल घातल्यामुळे. त्यात अशा प्रकारे वाटी करून त्यात हे सारण घालायचं आहे आणि सारण आतमध्ये गेल्यानंतर वरती असं करायचं आहे मोदकाप्रमाणे आणि नंतर मोदकाचा साईड अशी दाबायची आहे, परत असं गोल करून अशा प्रकारे करायचं आहे. पहा मस्त. पहा अशा प्रकारे आता मी पूर्ण करून घेते.
पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशा आपल्या गोळ्या झालेल्या आहेत, भरीव अशा सारणयुक्त. पहा किती सुंदर झालेल्या आहेत. मी लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ह्याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकारही देऊ शकता. मी हा आकार दिलेला आहे. तर चला मग आता आपण पुढची कृती पाहूया. कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. एकंदर कांदा चिरून झालेला आहे. आता टमाटा घेतला आहे, तेही आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. कांदा टमाटर छोट्या मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे. अर्धा इंच आले, लसण पाकळ्या, कोथिंबीर बारीक पेस्ट करून घेते. एकंदर अशा प्रकारची आपली पेस्ट झालेली आहे. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेलं आहे. कढईत आपल्याला तेल घालायचं आहे. दोन माप मी तेल घालत आहे. मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहे, पाच सहा कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत आपल्याला. आणि मिक्सरच्या भांड्यातली पेस्ट आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायची आहे. पूर्णपणे आपल्याला ही पेस्ट तळून घ्यायची आहे. हळद टाकायची आहे त्यात आपल्याला. घरी बनवलेला काळा मसाला घालायचा आहे, झणझणीत असा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे पूर्ण सारण आपल्याला पाच मिनिटं मस्त असं परतून घ्यायचं आहे, पूर्ण कलर चेंज होईपर्यंत. कारण आपण कच्चं पेस्ट केलेली आहे, त्यामुळं आपल्याला कमीत कमी दोन ते तीन मिनिटं अशाच कंडिशनमध्ये हलवून आपल्याला लो गॅसवर सारण परतून घ्यायचं आहे. मस्त असे कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त असा कलर आलेला आहे. मी कोमट पाणी घालत आहे आता. कोमटच पाणी घालायचं जेणेकरून मस्त असं आपल्या भाजीला गडदपणा येतो. मस्त असं पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. मस्त अशी पाण्याला उकळी येत आहे आपल्याला. आता मी ह्या वड्या अशा प्रकारे सोडणार आहे.
स्टेप बाय स्टेप. पण उकळी आल्यानंतरच आपल्याला सोडायची आहे, जेणेकरून आपली वडी चिटकणार नाही. पाहू शकता, आता ह्या प्लेटलाही मी धुवून पाणी घालणार आहे, जेणेकरून आपली गडद रस्सा भाजीचा होतो. अशा प्रकारे ही प्लेटचं आपल्याला पीठ तिंबलेलं पाणीही मी घातलेलं आहे. मस्त अशी ही भाजी आपल्याला लो गॅसवर कमीत कमी दहा मिनिटं अशाच कंडिशनमध्ये झाकून ठेवायची आहे, जेणेकरून मस्त आपल्या वड्या शिजल्या जातील. पाच मिनिटात आपल्याला दोनदा प्लेट काढून पाहायचं आहे. पाहू शकता किती मस्त आपली भाजी शिजत आहे. मस्त असं लो गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे पूर्ण आपल्याला दहा मिनिटं ही भाजी शिजवायची आहे. आता आणखीन मी प्लेट झाकून ठेवते. पाहू शकता दहा मिनिटं झालेले आहे. पहा किती सुंदर आपली भाजी शिजली गेलेली आहे. मस्त गोळ्याची भरीव आमटी आपली झालेली आहे. पहा, आता मी गॅस बंद करते. पाहू शकता किती सुंदर आपली वडी शिजली गेलेली आहे मैत्रिणींनो, आणि किती मस्त दिसत आहे. पहा, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता किती मस्त आपली भरीव गोळ्याची आमटी झालेली आहे. पहा, आतमधलं सारण हे किती परफेक्ट शिजलं गेलेलं आहे आणि किती मस्त वडी झालेली आहे आणि अतिशय टेस्टेड अशी आहे. तुम्ही ही वडी किंवा भरीव गोळ्याची आमटी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत तुम्ही खाचाल आणि खूपच मस्त टेस्टेड आहे. प्लीज प्लीज मैत्रिणींनो, एकदा तरी तुम्ही हिवाळी स्पेशलमध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूप मस्त आहे आणि खूप टेस्टेड आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.